नमस्कार सर.
नमस्कार सर.
हा सर, मी शिर्डी येथून बोलतोय, निलेश गायकवाड नाव आहे.
अरे वा.
मला माझ्या एका मित्राने गेल्या 3 महिन्यापासून तुमच्या एका नंबर पाठवला होता, शिवम वाणी सरांचा. पण मी करल करल म्हणजे मी गेल्या म्हणजे 2 ते 3 वर्षापासून ट्रेडिंग करतोय, पण माझी सायकोलॉजी म्हणजे जे रिटेल trader चे गुण आहेत का ते सर्व माझ्या अंगात आहेत आणि मी म्हणजे प्रॉफिट मध्ये आहे पण लॉस पण तेवढ्या बाबतीत घेतलाय. आणि आजची जी तुमची व्हिडिओ बघितली त्यावरून मला असं वाटतंय का हा कोर्स मी 3 ते 4 महिने जेव्हा नंबर आला तेव्हाच करावा लागत होता, कारण मी आज सायकोलॉजी एवढी डिस्टर्ब होती का 25 ट्रेड मारले सर.
बापरे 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 बापरे.
आणि त्या 25 ट्रेड मध्ये माझा सकाळी म्हणजे कॅपिटल मी 10 लाख रुपये यूज करतोय, कारण मला आतापर्यंत कॅपिटल किती यूज करावं काय काहीच माहित नव्हतं. तर खोटं वाटेल सर तुम्हाला, तर 25 ट्रेड मध्ये सकाळी माझा 8.5 लाख रुपये लॉस होता, पण दुपारी जेव्हा मायनस कॉल साईडला वरती गेलं तर तो लॉस कव्हर होऊन 35,000 रुपये सर इथं प्रॉफिट. आता स्क्रीन दिसते का नाही काय माहिती, 35,000.
दिसते दिसते.
हा, फक्त हा, तुमच्या कृपेने झाला का देवाच्या कृपेने माहित नाही सर.
बापरे. हो, देवाच्या कृपेने झालं सर ते.
म्हणजे मी खूप वाचलो सर. आणि एक गोष्ट, आजचा मी ब्रोकरेज जो चेक केला 89,769 रुपये कट झाले सर माझे.
ओ.
89,000 फक्त ब्रोकरेज कट झालाय सर माझा. म्हणजे हे आता मला स्वतःची लाजच वाटते का हा व्हिडिओ मी 3 महिने अगोदर बघितला असता तर आज ते 10 लाख मी प्रॉफिट मध्ये घेतले असते.
100% प्रॉफिट मध्ये असतं.